की मातीचा pH हा एकतर सांडपाण्यामुळे वाढतो, पाण्यामध्ये क्षार आहेत कारण की सगळं सिटीचं पाणी त्या शेतीला जायले.
हं, हं.
दुसरी गोष्ट बोरवेल, साडेसहाशे सातशे फुटावर बोर मारायत लोक, त्या पाण्यामध्ये ऑलरेडी जास्त क्षारता आहे, ती क्षारता मातीचा pH वाढवली आणि क्षार जास्त आहेत.
हं, हं. त्या पाण्यामध्ये pH जास्त आहे.
pH म्हणजे काय तुम्हाला म्हणलं ना, pH म्हणजे काय, क्षार आणि ऍसिड.
क्षार ओके. हां, pH ते मीटर मीटर Okay, okay.
तुम्ही तर क्षार टाकलेत म्हणून ते pH वाढतो, ऍसिड टाकले pH कमी होतो. सिंपल गोष्ट आहे, फार मोठं रॉकेट सायन्स नाही.
हं.
तुमचे क्षार कशामुळे वाढले? तुमचं बोरचं पाणी साडेसहाशे फुटावर भेटायले तुम्हाला, तुम्ही कॅनलचं पाणी वापरलात, कॅनलचं पाणी सिटीमधून यायले, सिटीमध्ये काय सगळे हँडवॉश, डिटर्जंट, धुणे भांडे, केमिकल, शेतामध्ये pH वाढला.
बरोबर.
तिसरी गोष्ट काय, तुमचे खतं, त्या खतामध्ये जे खतामुळे pH वाढत नाही लक्षात घ्या, खतासोबत जे कॅरियर मटेरियल आहे, कॅरियर मटेरियल म्हणतो मी, समजा आता माझ्याकडे हा खत आहे, आता ह्या खताला मी गुळी ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस मी कॅल्शियम वापरायलोय, ह्याला गुळी बनवते, स्वस्त बाइंडिंग मटेरियल ना, सिमेंट आहे ना, सिमेंटामध्ये काय आहे, बेसिक गोष्ट आहे.
हं. कॅल्शियम लागतं गोळी बनायला. हं.
माती कडक का व्हायली आज? हे जे गोळी स्वरूपातले खतं लोक द्यायले दाणेदार जास्त करून, ह्याला काय आहे की आज जर बघायला गेलं तर दोन रुपये तीन रुपये किलो बेटनॉइट आहे, दोन रुपये किलो, फक्त दोन रुपये किलो, राजस्थानमध्ये माहिती आहेत ना त्याच्या.
हं. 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 बरोबर.
मग दोन रुपयाचे किलो जर मला दोन रुपयाचे वीस वीस रुपये तीस रुपये जर भेटायलेत तर मला काय फायदा आहे? दोन रुपयाचे वीस रुपये कुठे भेटतात, कोणत्या इंडस्ट्री भेटतात? शेअर मार्केटला सुद्धा तेवढे पैसे भेटत नाहीत.